kanhan पोलीस स्टेशन अंतर्गत कांद्री वार्ड क्रमांक 4 येथे उधारी पैशाच्या वादातून झालेल्या गोळीबार प्रकरणात kanhan पोलिसांनी एका आरोपीला अटक करून त्याच्याजवळून 2 पिस्तूल जप्त करून गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारला सकाळी 9:30 वाजताच्या दरम्यान अंकुश शांतालाल केसरवानी हा आपला मोठा भाऊ नितीन केसरवानी याच्यासोबत आरोपी सुनील मधुसूदन तिवारी याच्या घरी उधारीचे पैसे मागायला गेला होता. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारला सकाळी 9:30 वाजताच्या दरम्यान अंकुश शांतालाल केसरवानी हा आपला मोठा भाऊ नितीन केसरवानी यांच्यासोबत आरोपी सुनील मधुसूदन तिवारी यांच्या घरी उधारीचे पैसे मागायला गेले असता दरम्यान आरोपी सुनील तिवारीला केसरवानी बंधू यांनी उधारीचे पैसे मागितले. त्यांच्यात वाद झाला. राग मनात धरून सुनीलने घरात ठेवलेले पिस्तूलने अंकुशच्या दिशेने आणि जीवे मारण्याच्या उद्देशाने गोळी झाडली. या दरम्यानच सुनीलची आई शोभा तिवारी मध्ये आल्याने त्यांच्या छातीला व डाव्या हाताला गोळी लागून त्या गंभीर जखमी झाल्या. सदर प्रकरणाबाबत kanhan पोलिसांनी अंकुश केसरवानी यांच्या तक्रारीवरून आरोपी सुनील तिवारी यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांकडून सुनील जवळून 2 पिस्तूल जप्त करून शुक्रवारला कामठी कोर्टात पेश केले असता कोर्टाने सुनीलला 1 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. घटनेचा पुढील तपास kanhan पोलीस करीत आहे. maharashtra TV 24 साठी ऋषभ बावनकर, kanhan.